Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे माजी आमदार कृष्णराव इंगळे यांनी अनेक विकास कामे करून मतदारसंघाचा कायापालट केला आहे. त्यांनी आपल्या कारकिर्दीत विकास कामांची गंगा तळागाळातील नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचवून सर्वसामान्य मतदार व कार्यकर्त्यांसोबत आपली नाळ जोडली आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या कन्या डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर राजकारणात उतरल्या आहेत. राजकारणाचे बाळकडू त्यांना आपल्या वडिलांकडून मिळाल्याने त्यांनीही जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघामध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. जळगाव जामोद नगरपालिकेच्या नगराध्यक्ष राहिलेल्या डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांची सुद्धा राजकारणात एक मजबूत पकड आहे. राजकारणात राहून सर्वसामान्य नागरिकांची सेवा करता यावी यासाठी येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये डॉक्टर स्वातीताई वाकेकर महाविकास आघाडीकडून पंजा या चिन्हावर निवडणूक लढवित आहेत. राजकीय वारसा आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण असलेल्या डॉक्टर स्वाती वाकेकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मतदारसंघातील संग्रामपूर तालुक्यात येत असलेल्या भिलखेड येथील शेकडो युवकांनी आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. येत्या वीस नोव्हेंबर रोजी पार पडणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या मतदानासाठी काही दिवसांचाच अवधी शिल्लक असून महाविकास आघाडीच्या निवडणूक प्रचाराने आणि मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या महाविकास आघाडीत जाहीर प्रवेश झाल्याने आघाडीच्या गटात आनंद होत आहे. MCN news मराठीकरिता भगवान पाखरे, संग्रामपूर.